नमस्कार मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलवर ना याच्या आधी तांदळाची खीर टाकलेली आहे. म्हणलं आज आपण इन्स्टंट अशी भातापासून खीर तयार करूया. समजा अचानक पाहुणे आले आणि स्वीट काय बनवावं, तांदूळ भिजू घालायला पण वेळ नसतो. आता तांदळाची खीर करायची म्हणलं तांदूळ आधी भिजायला घालावे लागतात. मग आपण भात तर दररोज प्रत्येकाच्या घरी वरण भात केलेला असतोच, मग त्या भात तयार भातापासूनच आपण खीर बनवूयात. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. अगोदर ना आपल्या खिरीत टाक खिरीसाठी ना मी भात शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता आपण रेग्युलरचा आपला भात कसा शिजलेला असतो तो. ही ना आंबेमोहर तांदळाचा भात आहे. एक कपाने एक कपभर, छोट्या आपल्या चहाचा कप असतो ना त्या कपाने एक छोटाच कप आहे, त्या कपाने एक कपभर तांदूळ, तीन पट म्हणजे तीन कप पाणी आणि एक कप तांदूळ आणि किंचितसं मीठ टाकून कुकरला शिजवून घेतलं मी भात. आणि आता ही भात शिजून ना ह्या वाटीने एक वाटी भरून झाला आहे तो. मग तांदूळ होते त्यावेळेस ते कपाने घेतले होते, पण आता शिजल्यानंतर शिजलेल्या भाताचं प्रमाण सांगते. आता हे एक वाटी शिजलेला भात, त्यासाठी अर्धी वाटी साखर आणि त्या एक वाटी भातासाठी दोन वाट्या दूध. आता दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, कुणाच्या घरी पातळ खीर आवडती, कुणाच्यात घट्ट आवडती आहे, त्यामुळे मग मी नाही तर दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. एक वाटी आता मी हे बारीक करताना मिक्सरवर आता भात ना मी तुम्ही असं पळीच्या साह्याने पण त्याला असं मॅश करून घेऊ शकता, पण मी ह्याला थोडं मिक्सरवर फिरविते दूध टाकून, म्हणजे लगेच होईल असं ह्याने करण्यापेक्षा मॅश करण्यापेक्षा. तर मग हे एक वाटी दूध ना मी हे गरम करायला ठेवणार पातेलं असं ज्यात खीर बनवायची ती. आणि हे एक वाटी दूध आहे ना, हे एक वाटी भाताबरोबर मिक्सरच्या भांड्यात मी फिरवून घेणार. आणि आपल्या खिरी टाकण्यासाठी ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी बदाम आणि सुकं खोबरं घेतले, तुम्ही त्याऐवजी मनुके, पिस्ता, काजू काही घेऊ शकता. मी बदाम आणि सुकं खोबरंच घेतले आणि त्यात टाकायला विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ ना किसून घेतले आणि केशराच्या चार पाच काड्या अशा दुधात भिजत घातलेल्या त्या काड्या पण आपण आता त्याच्यात टाकूया. आता सुरुवातीला आपण ना मिक्सरच्या भांड्यात आपला भात आणि दूध आहे ना ते आपण असं मिक्सरवर फिरवून घेऊ, म्हणजे ते ना असं एकजीव होईल. आणि ही एक वाटी दूध आहे ना हे मी गरम करायला ठेवते. तर मी ना दूध गरम करायला ठेवले, दूध गरम झाले आणि आपल्या जे मिक्सरवर आपण भात आणि दूध टाकून फिरवलं होतं ना ते पण आपलं मिश्रण बारीक झालं. आता ना ह्या उकळत्या दुधातच हे मिश्रण टाकते आणि ह्याला ना आता शिजवण्याची तर काय आवश्यकता नाही आहे, आपण ते भात शिजवूनच घेतलेला आहे, तरी पण ह्याला आपली साखर विरघळूस तर ते ना एकजीव होऊन देते. आता साखर भात ते तर टाकलेलं आहेच आणि ह्याच्यात ना आपण ना वरून नंतर तुपाचा आणि ड्रायफ्रूटचा तडका आपण वरून देणार आहोत. तर मग आता ना मी तुम्हाला तूप दाखवायचं विसरले साहित्यामध्ये. आता ना ह्याला मी चांगलं एक पाच मिनिट अशी साखर विरघळूस तर शिजून देते.
तर आपली साखर टाकल्यास ना उकळी येऊन दिली आणि मी बंद केला गॅस साखर टाकल्यास, कारण आपले भात तर काय शिजलेलाच आहे आणि साखर पण आपली विरघळली म्हणून. आणि आता ना मी तूप गरम केला आणि त्याच्यात ड्रायफ्रूट आपले बदाम जे घेतलेत ना ते थोडेसे रोस्ट असे असे थोडे भाजलेवाणे करून घेते आणि ते ना तुपाचा तडका आपल्या खिरीत देऊया, म्हणजे खिरीला छान वास येतो म्हणून. आणि ना आता याच्यात ना आपण खोबरं आहे ना असंच टाकायचं, कच्चंच छान लागतं, सुकं खोबरं किसून घेतलेलं. नंतर आता गॅस बंद आहे म्हणून हे जायफळ खिसलेलं, नंतर आपली विलायची पावडर आणि हे केशर दुधात भिजवलेले हे पण टाकते. सर्व मिक्स केलं, आपली खीर अशी झालेली आहे. तुम्हाला आता जर ही पातळ वाटत असली तर थंड झाल्यास ही घट्ट होती. मी एक पंधरा मिनटं घ थंड होऊन देते आणि अशी अशी पातळच खीर छान लागते, जास्त पण घट्ट खीर ना अशी भात खाल्ल्याने लागतो. आणि आता मी ह्याला थंड होऊन देते, थंड झाल्यास तुम्हाला दाखवते. तर मी ना एक पंधराच मिनिट आपली खीर थंड होऊन गेली. तुम्ही पाहू शकता आपली खीर घट्ट झालेली आहे आणि केशर टाकल्यामुळे असा पिवळसर कर कलर आलेला आहे. आणि कशी वाटली तुम्हाला माझी खीर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.